नवे नवे सारे नवे नवे, जग हे सारे भासते नवे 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 नवे. हा चंद्र नवा हे तारे नवे नवे, माझ्या स्वप्नांना मिळे आभाळ नवे नवे. जग हे सारे भासते नवे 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 नवे. हा साज शृंगार हिरव्या रंगाचा, धरतीचे रूप दिसे नवे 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 नवे. जग हे सारे भासते नवे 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 नवे, सारे भासते नवे नवे. झाडांना फुटते पान नवे नवे, वसंताचे येणे हे वाटते नवे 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 नवे. पाखरांचे मधुर गुंजारणे हे वाटे नवे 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 नवे. कळ्यांचे वाटे मला हे नवे नवे, जग हे सारे भासते नवे नवे. या फुलांचे गंध रंग नवे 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 नवे, वाटते सारे नवे नवे. जग हे सारे भासते मला नवे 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 नवे.